धर्माबाद तालुक्यातील सर्व शाळेतील सीसीटीव्ही व मुलींच्या वर्दळ असलेल्या ठिकाणी सुरक्षा बाबतचा आढावा त्वरित घ्या, शिवराज पाटील गाडीवान. नुकत्याच बदलापूर, कलकत्ता, संभाजीनगर येथे घडलेल्या निंदनीय घटनेची पुनरावृत्ती महाराष्ट्रासह कुठेही घडू नये यासाठी सतर्कता म्हणून धर्माबाद तालुक्यातील सर्व शाळेतील मुलींच्या सुरक्षिततेसाठी बाबत जागरूकता व्हावी या संदर्भात सर्व शालेय व्यवस्थापन समिती मुख्याध्यापकांची एक बैठक आयोजित करून सर्व शाळांना मार्गदर्शन सूचना पोलीस स्टेशन व तहसीलदार व शिक्षण विभागाच्या मार्फत देण्यात याव्यात, असे लेखी निवेदन संकल्प फाउंडेशनचे सचिव शिवराज पाटील गाडीवान व सदस्य अशोकराव पाटील वडजे यांनी पोलीस स्टेशन धर्माबाद व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. बदलापूर येथे झालेल्या निंदनीय घटनेचा निषेध करतेवेळी धर्माबाद शहरामध्ये मुलींची शाळेला दररोज ने आण करणाऱ्या सर्व गाड्या, त्यांचे वाहक, शिक्षक, सुरक्षा रक्षक, शिपाई या सर्व बाबींवर शालेय व्यवस्थापनाचे लक्ष असावं. शाळेतील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे चालू आहेत का हेही बघणं गरजेचं आहे, जेणेकरून असे कुठलेही दुष्कृत्य करण्याचे धाडस आपल्या शहरात कोणीही करणार नाही. तसेच शालेय व्यवस्थापन समिती, पालक दक्षता समिती यांनी आपल्या प्रत्येक शाळेमध्ये याबाबतीचा आढावा घ्यावा. मुख्याध्यापकांनी या सर्व बाबतीत सतर्क राहावं, असे हे आवाहन यावेळी शिवराज पाटील गाडीवान यांनी केलंय. या संदर्भात संकल्प फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलेल्या या निवेदनाची तात्काळ दखल घेत उद्या धर्माबाद पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक धर्माबाद शहरात चालणारे सर्व अधिकृत व अनधिकृत क्लासेस, ज्या ठिकाणी सर्वात जास्त मुलींचे क्लासेस सुटल्यावर वर्दळ असते त्या क्लासेसला जाण्याचे मार्ग, या मार्गावर असलेले सीसीटीव्ही, क्लासेसच्या बाहेर थांबणारी उनाड मुलांची टोळकी या सर्व बाबींवर उपाययोजना म्हणून धर्माबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांनी यावेळी तात्काळ पत्र काढून सर्व शाळांना उद्या दिनांक 23 रोजी धर्माबाद पोलीस स्टेशन येथे बोलावलं असून शिक्षण विभागासह सर्व विभागांना या बैठकीत सर्वांना मार्गदर्शक सूचना देण्याचं आश्वासन दिलं आहे. Bureau report, Jansabut news network, Girmaji Suryakar, Dharmabad.